माझं तर जसं तुम्ही टीजर वरती आणि गाण्यात बघितलंच असेल, खाली डॅशिंग पंक्या असं लिहिलेलं आहे. सो I think ते सगळं एक्सप्लेन करतंय. आणि गाण्यात पण तुम्ही जो ॲटिट्यूड किंवा तो एक फन एलिमेंट बघितला असेल, तसाच तो माझा काहीतरी कॅरेक्टर आहे. So that is it for the character, कारण की मी खूप काही सांगू शकत नाही.
आणि माझं म्हणायला गेलं तर माझं जे टीझर आउट झालं होतं, अनुष्का गुड गुड सस्पेन्स. सो मी आता जास्त काही सांगणार नाही because it's suspense. आणि ट्रेलरमध्ये सुद्धा, आज ट्रेलर लॉन्च झालाय, सो ट्रेलरमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की खूप सस्पिशियस आहे सगळंच आणि त्यामध्ये काही रिव्हील होत नाही फिल्ममध्ये एक्झॅक्टली काय आहे. सो I think ही एक मजा आहे कारण आणि ही एक एक्साइटमेंट तुम्हाला सगळ्यांना लागून राहील की फिल्ममध्ये एक्झॅक्टली काय आहे, कारण जेव्हा ट्रेलरमध्ये गोष्टी रिव्हील होत नाही तेव्हाच खरी ती एक्साइटमेंट असते.
ऍक्च्युली एक अ, मी तर खूप नवीन आहे, सो असं काही नाही की मला दुसऱ्या कोणत्या सेटचा एक्सपिरियन्स आहे. सो ऑब्व्हियसली माझ्यासाठी फर्स्ट सेट होता, त्याच्यात अ, इतके सारे कास्ट आणि इतके मोठी मोठी कास्ट आणि त्यात तो शूट कोकणमध्ये होता. सो मला असे असं वाटतं की मला दोन तीन गोष्ट एकदम एकसोबत मिळाली आहेत, ते पण फर्स्ट एक्सपिरियन्सलाच. So I think I am very lucky for it. आणि ऑब्व्हियसली थोडासा म्हणजे असं मस्ती मजाकमध्ये आम्ही सगळं काढून घेतलं. सो आम्हाला असं काही नाही वाटलं की काही हॉरर आमच्यासोबत झालंय, बट तुम्हाला असं नक्कीच वाटेल थिएटरमध्ये आणि मे बी तुम्हाला रात्री झोप येणार नाही असं, अशी आमची आशा आहे ऍक्च्युली.
ऍक्च्युली
<laughs> त्यामुळे आम्ही थोडंसं कॉमेडी पण त्याच्यात मिक्स केलं की तुम्हाला काहीच टेन्शन नसतं.
आणि मी मूळची कोकणातली असल्यामुळे मुळे माझ्या बाबांनी मला बरेचसे असे किस्से सांगितले होते त्यांच्या मित्रमैत्रिणींबरोबर किंवा भावंडांबरोबर घडलेले. तर मला ना लहानपणापासून ती एक भीती होती कोकणात जायची. मी कोकणातली असली तरी सुद्धा मला ती भीती आहे. आणि जेव्हा मला कळलं की ही फिल्म कोकणात शूट केली जाते त्यावेळेला मी लिटरली खूप घाबरले होते. आणि पण तिकडे गेल्यानंतर मला हे रिअलाईज झालं की ही फक्त भीती आहे, खरं काहीच नाही. सगळे म्हणजे जी माणसं सोबत होती त्या वाईब्स त्यांच्या होत्या, पॉझिटिव्ह एकदम प्लेझेंट ॲटमॉस्फिअर जे होतं आणि आमचा शूट इतका छान झाला, व्हेरी सेफ मी तिथे होते, परत आले. तर ती तुम्हालाही होती आणि नाईट शूट असल्यामुळे ती भीतीही होती आणि ती असायलाच पाहिजे खरं, कारण ऑब्व्हियसली आपण हॉरर फिल्म शूट करतोय तर भीती असायलाच पाहिजे.
खूप फ्रेंडली लोक आहेत ऍक्च्युली. <clears throat> म्हणजे आम्हाला जसं वाटलं होतं की खूप मोठे मोठे ऍक्टर्स आहेत, so like they are also human ना, ते पण माणसंच आहेत. सो ते असं नाही वागत की आम्ही खूप काही मोठे आहोत किंवा आहे. ऑब्व्हियसली सगळे त्यांना तेवढं रिस्पेक्ट देतात because त्यांनी ते अर्न केलंय. बट असं नाही की त्यांनी आम्हाला कुठे पुट डाऊन केलं की तुम्ही असंच, तुम्ही तसंच. सो खूप फन एक एक्सपिरियन्स होता त्यांच्यासोबत ऍक्टिंग करणं, त्यांच्यासोबत सेम स्क्रीनवर दिसणं आणि त्यांच्या त्यांच्याकडून खूप काही शिकणं ही सगळ्यात मोठी गोष्ट I think ह्या सिनेमामधनं मला मिळाली.
हा म्हणाला तसंच. आणि इनफॅक्ट आमच्या सगळ्यांचा ग्रुप झाला होता, म्हणजे त्यामध्ये एज फॅक्टर नव्हता, रिस्पेक्ट डेफिनेटली होती त्यांनाही आमच्याबद्दल, आम्हालाही त्यांच्याबद्दल, पण तो एक ग्रुप होता, त्यामध्ये मजा मस्ती चालू असायची. इनफॅक्ट अख्खं कास्ट आणि क्रू एकदम हॅपीली शूट करत होतं, कुठेही आवाज वर कोणाचा झाला नाही, एव्हरीथिंग एकदम शांततेत चालू होतं, सगळं छान होतं सगळं.
भांगडा नाच जो आमचा आहे तो I think experience कसा होता तो म्हणजे डायरेक्टली कॅमेरात दिसतोय की तुमच्या स्क्रीनवर दिसतोय आणि तो प्रेक्षकांनाही नक्कीच दिसला असेल, तेव्हाच जाऊन लोकांनी इतकं प्रेम दिलंय, तेव्हाच जाऊन आमचे वन मिलियन व्ह्यूज क्रॉस झालेत. आता I think eleven lakh, we are on one point one million. आणि तो शूट करतानाचा जो एक्सपिरियन्स होता ऍक्च्युली तो खूप गार होता, <laughs> क्वाईट लिटरली जर सांगायचं असेल तर, because it was so cold, इतकी थंडी होती त्या सेटवरती. एकतर आम्ही नदीच्या बाजूलाच, त्यात आम्ही रात्रभर शूट करतोय, सो थंडी, भरपूर थंडी होती तिथे. बट आम्ही ऑब्व्हियसली डान्स करत होतो, तर तेवढी बॉडी गरम झाली होती. बट असं व्हायचं की तुमचा टेक नसेल तेव्हा परत बॉडी थंडी होती आणि परत you have to dance, तर ऑब्व्हियसली थोडंसं वॉर्मअप करून मग तुम्हाला सेकंड टेकला परफेक्ट शॉट येऊन जायचा. So that was it, how it was. So it was fun.
आणि मला हे सांगायला आवडेल की अख्ख्या गाण्यामध्ये मला भाग्यम कमाल वाटलं. माधुरीने खूप छान केलं, सक्षम आणि गौरवही होते, इव्हन संदीप दादा होता, सगळ्यांनी खूप छान केलं. पण भाग्यम बीइंग the newbie इतकं म्हणजे त्याचे एक्सप्रेशन्स पॉइंटवर होते आणि the steps were amazing. मी हे तुला पहिल्यांदा सांगते, but yes, I would really like to appreciate it. You're amazing.
Thank you so much. प्रेक्षकांना तर आम्ही दोघं ऍक्च्युली हेच सांगू की चौदा जूनला जा किंवा त्याच्यानंतरही जा, पण नक्की हा फिल्म थिएटरमध्येच बघा, कारण की त्या फिल्मची जी मजा आहे ना ती तुम्हाला मोबाईलवरती नाही येऊ शकत, ती थिएटरमध्येच येईल.
Mobile, T V नाही, ती थिएटरच.
आणि जेव्हा तुम्ही म्हणजे तुमच्या फ्रेंड सोबत जाल, फॅमिली सोबत जाल, तुम्ही तो एक्सपिरियन्स शेअर करणार जो आम्ही फील केलाय तिथे, आणि हे आम्ही गॅरंटी देऊ शकतो.
आणि I guess teasers out झाले ते बघून, इव्हन आता ट्रेलर आउट झाले ते बघून लोकांना हे कळलंच असेल की त्या फिल्मचा लुक काय आहे, त्या फिल्मचा म्हणजे what you call it, त्याची कपॅसिटी काय आहे. So I would really recommend you guys की तुम्ही सगळ्यांनी डेफिनेटली थिएटर्समध्ये जाऊनच ही फिल्म बघा. ओटीटीवर आली तर बघाच पुन्हा एकदा, पण थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा.
ओटीटीवर आली तर तुम्ही बघणारच, जर तुम्ही थिएटरमध्ये बघितली ह्याची आम्ही गॅरंटी घेऊ शकतो, इतका कमाल फिल्म आहे. सो नक्की जा पहा आणि आम्हाला पण कळवा की तुम्हाला कसं वाटलं, so that we can also feel how you felt. Excitement खूप आहे आणि फक्त मला नाही सगळ्यांनाच आहे, because मला जेवढे मेसेजेस आणि लोकांनी म्हटलंय की आम्हाला प्रीमियरचे तिकीट्स हवेत, सो त्यावरनच I think मला कळतंय की लोकांना किती एक्साइटमेंट आहे. आणि आमचे फॅमिली फ्रेंड्स असे आहेत की म्हणजे माझ्या बॅकग्राऊंडमध्ये की त्यांनी कधीच हा फील्ड एक्सप्लोअर नाही केला किंवा बघितला नाही आतमधून, राईट. सो मी त्यातला फर्स्ट मेंबर आहे, सो त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीला अजून एक्साइटमेंट आहे की आपला मुलगा तिथे चाललाय आणि तो एवढ्या मोठ्या स्क्रीनवरती दिसणार आहे. सो तो नेक्स्ट लेवल एक्साइटमेंट असतो. खूप सारे त्यांचे एक्सपेक्टेशन्स असतात, ते आम्हाला मॅच करायचे आहेत आणि I hope मी केलेत. सो let's see त्यांना काय वाटतं त्याच्याबद्दल. पोस्टर मेकिंग ऍक्च्युली आम्हाला खूप वेळ नव्हता ऍक्च्युली शूट करायला. सो आम्हाला जेव्हा पण वेळ मिळायचं मधून मधून अधून मधून, तो फोटोग्राफर आमच्याकडे यायचा आणि बोलायचा, सर ही पोस्ट करून द्या, ती पोस्ट करून द्या, म्हणजे आमचं काम होऊन जाईल.
So yeah, in between shots basically. In between shots आम्ही फोटोशूट केलेला आहे.
हा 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 एक्झॅक्टली, because आमचं एटीन टू ट्वेंटी डेज मध्ये कम्प्लीट झालंय फिल्म. सो इतकं इझी नव्हतं टाइम काढायला हे सगळ्या गोष्टींसाठी. तर मला तर वाटतं ह्यातलं काही काही लोकांचं त्यांनी रॅन्डम शॉट्स जे घेतलेले आहेत, जे फोटोग्राफर्स होते, I think तेच ते टाकले गेले, because आम्हाला स्पेसिफिक असा डिफरंट टाइम नव्हता पोस्टर्स बनवायसाठी. अँड त्याच्यानंतरही त्यांना एडिटिंगला पण एवढा वेळ नव्हता की ते प्रॉपरली ते शूट करू शकले. बट स्टील हा खूप कमाल पोस्टर आहे आणि I don't think एवढा भरलेला पोस्टर कधी स्टारकास्ट सोबत पोस्टर तुम्ही कधी बघितला असेल असा हा दिसतोय.
हा, आणि ऑनेस्टली हे रिच दिसतंय.
येस,
इतके सगळे म्हणजे खूप लोक आहेत तरी सुद्धा खूप भीड झालेली आहे किंवा असं थोडंसं हे नाही आवडत आहे असं नाही होत आहे. इतकं सुंदररित्या सगळं डिझाईन झालेलं आहे, इतक्या कमी वेळात सगळ्यांनी डिझाईन केलेलं आहे. आणि आमची फिल्म सुद्धा किती पाच महिन्यात फिल्म ही रेडी आणि आता रिलीजला आली. सो या सगळ्याचं क्रेडिट मला अख्ख्या टीमला द्यायचं आहे. प्रीतम सर म्हणा, सर शैलेश सर, महेश सर, आमचा अख्खा कास्ट क्रू, संजय नागुरे सर जे आमचे रायटर आहेत. सो एव्हरीबडी, सगळ्यांनीच इतकं ऑन टोज राहून काम केलंय ना, हॅट्स ऑफ.
फक्त वीस दिवस राहिले I guess.
हा, yes, approx.
Let's go, let's give the film our best. जेवढं आम्ही आम्ही दिलंय, आता तुम्ही पण द्या, तुम्ही पण तेवढंच बेस्ट द्या.
Touch wood.
And that's it. Thank you.